नमस्कार, जय महाराष्ट्र. मी योगेश तोडकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना, पुणे जिल्हा. आत्ता आपण मीना नदीच्या पात्रामध्ये आहोत. अनेक शेतकऱ्यांचे फोन आले, मेसेज आले की नदीला पाणी नाही, गेली दहा दिवस झाले आमची पिकं जळून चाललीत, तरी आपण अ, पाण्याबाबत या ठिकाणी अ, जलसंपदा विभागाचे कुकडी पाटबंधाऱ्याचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा. तर अ, आत्ता आपण ज्या क्षेत्रामध्ये उभे आहे ते पाणलोट क्षेत्र म्हणजे आर्वी आणि गुंजाळवाडी आणि पिंपळगाव या तिन्ही गावांच्या मध्ये आहे, बरोबर. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो पाण्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. पाणी थेंबभर पाणी नाही, मोटारी उघड्या पडलेल्या आहेत आणि त्याबाबतची आम्ही जी काही अ, माहिती आहे ती पाटबंधारे विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी भेटून, प्रत्यक्ष भेटून दिलेली आहे. आणि पाण्याची इतकी भीषण टंचाई आहे की म, पिकं जळून चालली आहेत आणि आपण तर सर्व शेतकरी बांधव आहात. एकदा पिकं जळून गेली नंतर त्याला किती पाणी दिलं, पाणी सोडल्यानंतर तर ती पिकं काही जगू शकत नाहीत. म्हणून सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदला सध्या तरी प्रशासक लागले, अधिकारी जे काय असतील, आपण पाहू शकता या ठिकाणी मोटार कोरडी म्हणजे थेंब नाही पाण्याचा. तर या शेतकऱ्यांची पिकं आहेत, कांदा पीक अंतिम टप्प्यात आहे, ऊस आहे, त्याचप्रमाणे वार्षिक पिकं आहेत, द्राक्ष शेती या ठिकाणी केली जाते. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं द्राक्ष शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर भांडवल लागतं, इतर पिकांनाही भांडवल मोठं आहे आणि शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. आणि अशा वेळेस जर हे असं पाण्याचं संकट शेतकऱ्यांना आलं तर निश्चितपणे शेतकरी हा कोलमडून जाईल, आर्थिक स्थिती त्याची कोलमडून जाईल आणि शेतकऱ्याला उभं राहणं पुन्हा अतिशय अवघड होऊन जाईल. म्हणून प्रशासन, लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतील यांनी याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. ह्या केटीवेअरमध्ये पाणी राहत नाही. ह्या पुढेच जर पाहिलं आपण तर आर्वीच्या स्मशानभूमीच्या बाजूला कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा आहे आणि त्या बंधाऱ्याचे ढापे तीन महिने झाले चोरीला गेले. त्याचे प्रस्ताव जिल्हा परिषदला पाठवलेले आहेत, ते कारण जिल्हा परिषदच्या अंतर्गत तो बंधारा येतोय. जिल्हा परिषदला ते ढापे चोरीला गेल्याची तक्रार देखील दाखल झालेली आहे, परंतु अद्याप देखील तीन महिने होऊन ढापे आलेले नाहीत किंवा ढापे नवीन बसवण्यात आले नाही. त्यामुळे या केटीमध्ये पाणी शिल्लक राहत नाही आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं आहे. आम्ही अनेक वेळा त्याचा पाठपुरावा केला, अनेक वेळा अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु संबंधित प्रशासन त्या ठिकाणी गांभीर्याने घेत नाही असं आपल्याला प्रथमदर्शनी दिसतंय. तरी पण शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या डोळ्यात आलेलं पाणी, शेतकऱ्यांची असलेली जी बिकट परिस्थिती आहे यावर गांभीर्याने विचार करणं लोकप्रतिनिधी आणि प्रशासन असेल, अधिकारी असतील यांनी खरं तर याचा योग्य असा विचार केला पाहिजे. लवकरात लवकर कसे ढापे उपलब्ध होतील आणि पाणी कसं सोडता येईल ह्या दृष्टीने सर्व जबाबदार जे अधिकारी असतील, संबंधित विभागाचे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील आणि सन्माननीय लोकप्रतिनिधी खासदार असतील, आमदार असतील, यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एकदा पिकं जळून गेली तर नंतर त्या पिकांना पाणी सोडून देखील काहीच फायदा नाही. आज पिकं जळून जाण्याच्या टप्प्यात आहे, अर्धे तर नुकसान प्रचंड झालेलं आहे पाणी नसल्यामुळं. तरी पण याची लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे. दहा दिवस झाले आम्ही संघर्ष करतोय. शेतकरी आमच्याकडे येतात, आम्ही अधिकाऱ्यांशी बोलत असतो, सर्व संबंधित अधिकाऱ्यांशी बोलत असतो, परंतु त्यातून जर काही मार्ग निघत नसेल तर निश्चितपणे शेतकरी असेल सर्वच जण हात बोलवतील. शेवटी ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना निर्णय घेता येत असतात. जर आपण सक्षम अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला तर तो प्रश्न एका दिवसात सुद्धा सुटू शकतो, परंतु त्या संदर्भामध्ये निर्णय घेताना किंवा गांभीर्याने घेताना कोणीही दिसत नाही. लवकरात लवकर हा प्रश्न सोडावा, नाही तर अन्यथा शेतकऱ्यांना, जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाच्या समोर ठिय्या मोर्चा करावा लागेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.